मित्र, माझ्या भाषणाची सुरुवात कुठून करावी? 10 वर्षापूर्वी वणीचा झालेला विकास आणि या 10 वर्षात झालेला विकास, त्या सुरुवात इथून करणार आहोत आपण. मला खरं तर मी आपल्या सर्वांच्या मनापासून हृदयापासून आभार मानतो. माझ्यासारख्या सामान्य माणसाला या विधानसभेचा आमदार म्हणून दिलो. आता राजूभाऊ बोलले जात समाजबद्दल, तर मी तर अतिशय आपला अतिशय हृदयापासून आभारी आहे. माझ्यासारख्या सामान्य माणसाला, मी ज्या समाजाचा फडणवीस साहेब, माझ्या समाजाचे फक्त 700 मतं या विधानसभा क्षेत्रात आहे आणि मी 27,000 मतांनी या समाजाने, या सर्व नेत्यांनी, या समाजाच्या सर्व मान्य निवडून दिलं. मी समाजाचा अतिशय मनापासून आहे. समाज, जात हा शब्द राजकारणातून केव्हा बंद झाला? 2014 मध्ये जेव्हा मी या विधानसभेत आमदार झालो, या 10 वर्षात मधातले 2.5 वर्ष सोडता आपण विकास पाहिला. या शहराचा सिमेंटचे रस्ते असो, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, नाट्यगृह असो, अनेक उद्यान असो, वणी ग्रामीण क्षेत्राचे रस्ते असो, बजेटच्या माध्यमातून सर्व रस्ते असो, जेवढं करता आले तेवढं प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला. परंतु बंधूंनो, आज खऱ्या अर्थाने देशाचा इतिहास आहे. ही देशाची निवडणूक आहे. या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या हात भरतड करायच्या. 10 वर्षात देशाच्या प्रधानमंत्री केलं आपण जेव्हा पाहतो, आज खऱ्या अर्थाने विकसित भारताचं स्वप्न आपल्या साकार करायचं आहे. या 10 वर्षात देशाची अर्थव्यवस्था आपण 10व्या नंबरवरून 5व्या नंबरवर आलो आणि तिसऱ्यांदा जेव्हा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सभेत आपण तिसरी अर्थव्यवस्था म्हणून संपूर्ण बलाढ्य असा आपला देश म्हणून. सुधीर भावाबद्दल मी काय बोलावं, आपल्या सर्वांना माहीत आहे. या वणी शहराची सुधीर भावाच्या ऋणानुबंध आहे. सुधीर भावाचं शिक्षण झालं वणीत, शेती वणीत आहे आणि सुधीर भाऊ आजपर्यंत आमचे नेते होते. फडणवीस साहेब, आम्ही तुमचे आभार मानतो. सुधीर भाऊला आमचे लोकसभेच्या प्रतिनिधी म्हणून आमचे प्रतिनिधी आपण दिलं आणि आता मोठ्या विश्वासाने सांगतो, सुधीर भाऊ निवडून येणार याबद्दल दुमत नाही, परंतु हे निवडत असताना या वणी विधानसभेतून सर्वात जास्त लीड द्यावं ही तुमची आमची जबाबदारी आहे आणि आमचे राजूभाऊ उंबर तर आमच्या सोबतीला आहे. बंधूंनो, आपण पाहत आहोत राज्याचे प्रश्न, विधानसभेचे प्रश्न, रस्ते, वीज, पाणी आपण तर केला आहे. प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून, जलजीवनाच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत नळाचं पाणी पोहोचवलं आहे. परंतु आज खऱ्या अर्थाने अजूनही आपल्या देशाशी संबंधित, केंद्राशी संबंधित अनेक प्रश्न आहे. आपण WCLचा जे आपण रेल्वे सायडिंग पाहत आहोत, वणी शहराचं अजूनही प्रदूषण आहे. हे जर सुधीर भाऊ खासदार झाले, मी लिहून देतो तुम्हाला, वर्ष 2 वर्षाच्या आत इथचं वणी शहराचं रेल्वे साईड हटून जाते. सुधीर भाऊ, WCLचे अनेक प्रश्न आहे. WCLच्या अनेक जमिनी शेतकऱ्यांनी दिल्या आहे. 90% जमिनी अधिग्रहण केल्या WCLला, परंतु अजून 10% 15% जमिनी शिल्लक आहे. त्या शेतकऱ्यांना अतिशय मानसिक त्रास होत आहे.
अनेक गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न आहे, पिंपरी असो, पिंपळदा असो, उतनी असो, अजूनही 10 वर्षाहून पुनर्वसनाचे प्रश्न पेंडिंग आहे. अशा WCLच्या प्रश्नाला सुद्धा आपण निश्चितपणे वाचा फोडणार, आम्हाला विश्वास आहे. राहिले प्रश्न आदरणीय आमचे नेते फडणवीस साहेब आहे, तुम्ही निश्चिंत राहा. जे प्रश्न आहे, मी अजूनही 6 महिने आमदार म्हणून शिल्लक आहो, कारण ते मी तुमचा खऱ्या अर्थाने मी त्रास सेवक आहो. या ठिकाणी माझ्या तिथं बसलेला प्रत्येक माणूस सकाळी 6 वाजता जर माझ्या इथं आला, माझ्या सहीसाठी मी त्याला परत पाठवत नाही. रात्री 10 वाजता त्या परत नाही. जनसामान्याची सेवा माझ्या 10 वाजून प्रामाणिक करत आहो. फक्त माझी विनंती आहे, येणारी निवडणूक देशासाठी आहे, राज्याच्या नंतर पाहत बसू आम्ही राजूभाऊ उंबरकर, आम्ही नंतर भांडण बसू, याचा विचार तुम्ही करू नका. परंतु देशाचं चित्र बदलायचं आहे, प्रधानमंत्री मोदी साहेब हात बडतड करायचे आहे. म्हणून बंधूंनो, मी तुला विनंती करतो, येणाऱ्या 19 तारखेला सुधीर भाऊ सारखा नेतृत्व आपल्याला द्यायचं आहे आणि मोदी साहेबांच्या हात बडतड करायचे आहे. आज आमचे नेता तरी फडणवीस साहेब आले, मी फडणवीस साहेब विनंती करणार आहोत, फडणवीस साहेब आपण प्रचंड निधी दिला. मुख्यमंत्री असताना जे जे शब्द आपण या व्यासपीठावर माझ्या प्रचाराच्या निमित्तानं नगराध्यक्षाच्या असताना प्रचार केले, ते सर्व शब्द एवढा मोठा निधी दिला, आपण पूर्ण केला. थोडं बहुत शिल्लक आहे, तेही आपण निश्चितपणे निधी द्याल. वणी शहराचा पिण्याचा प्रश्न आहे. अमृत टप्पा 2 140 कोटी योजना मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहे, तर TS झाला आहे, राज्य शासनाच्या शेवटची बैठक आहे, ते सुद्धा आपण निश्चितपणे तातडीनं मंजूर कराल अशी मला आशा आहे. खरं तर आपण आमचे नेते फडणवीस, मी ज्या ज्यावेळी गेलो साहेबाकडे त्या त्यावेळी मला त्यांनी ते नाही हा शब्द उच्चारला नाही. फक्त फडणवीस साहेब माझी विनंती आहे, WCLचे अनेक प्रश्न जरी असले, आम्ही तोडशाच्या जमिनी आमच्या आहे, अनेक माईन्स आमच्या वणीमध्ये आहे, वणी हे माईन्सचं माहेर जर आहे, परंतु दुर्दैवाने विजेचा प्रश्न, आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे आणि ऊर्जा मंत्री सुद्धा आपण आहात, फक्त विजेचा प्रश्न आहे. निश्चित सौर ऊर्जेच्या माध्यमातून 12 तास लाईन देण्याचा आपला प्रश्न आहे, निश्चितपणे आपलं पूर्ण कराल. परंतु आम्हाला सुद्धा गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यासारखं 12 तास दिवसा वीज द्या, हे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि दुसरा प्रश्न आहे सिंचनाचा आहे. माझ्या विधानसभा क्षेत्रात अनेक नदी नाले प्रचंड आहे, तुडुंब भरून वाहत आहे जलोत्तर शहराच्या माध्यमातून, आणि आपण निश्चितपणे बंधारे, मोठमोठे बंधारे देऊन, लहान लहान बंधारे देऊन या वणी विधानसभेतला वणी असो, झरीजामणी असो, आदिवासी बोल मारेगाव असो, या तिन्ही तालुक्याचा निश्चितपणे सिंचनाची सोय आपण वाढवून द्यावं, हे दोन दृष्टी आपल्याला करतो. निश्चितपणे विकासाचा एवढा मोठा निधी दिला, मी आपला तर आपला आमदार म्हणून, आपला सहकारी म्हणून निश्चितपणे आपल्या मनापासून आभार मानतो. प्रचंड मी ज्या ज्यावेळी साहेबाकडे गेलो फडणवीस साहेबकडे, त्या त्यावेळी त्यांनी नाही या शब्द भरला, सरळ अतिशय असताना निधी दिला तेव्हा असाच चेहरा म्हणून त्यांनी निधी दिला. तर मी आपल्या जनतेचे उभा जाव. माझ्यासारख्या सामान्य माणसाला मी प्रत्येक वेळी माझ्या निवडणुकीच्या वेळी म्हटलं, मी केल्या कामाचं मूल्यमापन करून तुम्ही मला द्या, मी केल्या कामाला समाधानी नसेल तर तुम्ही मला मत देऊ होता, हे मी प्रत्येक निवडणुकीच्या वेळी म्हटलं होतं. पण आज तर सुधीर भाऊ, मी ज्या पद्धतीनं मी माझा विकासाचा वेग 10 पटीनं आहे, पण बंधूंनो, सुधीर भाऊचा विकासाचा वेग 10 दुला 10 100 पटीनं माझ्यापेक्षा समोर आहे. एवढा प्रचंड आत्मविश्वासाचा नेता आपल्याला लाभला आहे. म्हणून फक्त विनंती आहे, येणाऱ्या 19 तारखेला आपण सर्वांनी मतदानाचं प्रमाण जवळपास 90% द्या आणि त्यातूनही प्रत्येक गावाचं बूथ आपल्याला 70% जाता येईल एवढाच प्रयत्न करा, एवढीच अल्पशी अपेक्षा आज मी या व्यासपीठावर व्यक्त करतो. आणि आमचे राज्य उपाध्यक्ष मनसेचे राजू उंबरकर यांनाही त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी सुद्धा सुधीर भाऊला सड हाताने मदत करण्याचा राजसाहेबांनी पाठिंबा दिला, त्यांचे आभार आहेच. परंतु राजूभाऊसुद्धा निश्चितपणे जेव्हापासून पाठिंबा दिला माझ्या 3 दिवसापासून अतिशय मन लावापासून प्रचारात आहे. निश्चितपर्यंत आज आता आपला चिंता नाही. मागच्या वेळी राजूभाऊ बाळू धानोरकर सोबत होते आणि आपल्यासोबत आहे, म्हणून या विधानसभा क्षेत्रातून 25 ते 30 हजार मताची लीड निश्चित मिळणार आहे असा आत्मविश्वास आपल्या सर्वांच्या साक्षीनं सुधीर भाऊंना आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेबांना देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.